एका 40 वर्षीय तरुणाचा कोयत्यासह धारदार शस्त्रानं वार करून गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना करकट्टा गावात रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मुरुड पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले, वैशाली शरद इंगळे वय 40 यांनी मुरुड पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय, आरोपी क्रमांक 1 ते 5 यांनी संगनमत करून व कट रचून महिलेसोबत असलेल्या अनैतिक संबंधाच्या कारणावरून मनात राग धरून पती शरद प्रल्हाद इंगळे याचा रविवारी कलकत्ता येथील खडी केंद्रावर ऊस तोडण्याच्या कोयत्यानं हल्ला करून खून करण्यात आला. आरोपींनी यावेळी अर्धवट अवस्थेत मैताचा गळा चिरल्याचंही तक्रारीत म्हटलं आहे. करकट्टा येथील मुकादम म्हणून काम करणारा शरद प्रल्हाद इंगळे हे गावालगत असलेल्या खडी केंद्रावर रविवारी कामाला गेले होते. दरम्यान आरोपींनी खडी केंद्रावर जाऊन शरद इंगळे यांच्यावर कोयता आणि धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. माझ्या मुलांसाठी मला सोडा अशी आरडाओरड करत होता. याच आकांतानं त्यांचा जागीच मृत्यू झाला, अशी माहिती मुरुड ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजागरे यांनी दिली आहे.